श्री स्वामी समर्थ. श्री मल्हारी मार्तंड खंडोबाची घटस्थापना विधी कशी करायची आहे विधिवत मंत्रासह मी तुम्हाला सांगणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि घटस्थापना कशा करायची आहे अशाच प्रकारे करा. तर पहिले श्री स्वामी स्तवन आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्यानंतर मंत्र एक म्हणायचा आहे. तो मंत्र आहे मुनींना सप्तकोटींना वरद भक्तवत्सला दुष्टमर्दन देवेश वंदेह म्हालसापती. हा मंत्र म्हणून तुम्ही पुरुषांनी हळद व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावायचे आहे. त्यानंतर खालील मंत्रांचा 4 वेळा तळ हातावर पाणी घेऊन मंत्र म्हणायचा आहे. ओम हेम आत्मत्व शोधायामनी नम स्वाहा. ओम ह्रीं विद्यात्व शोधाय मनी नम स्वाहा. ओम क्लीं शिवत्व शोधायामी नम स्वाहा. ओम ह्रीं क्लीं सर्वत्व शोधयामनी नम स्वाहा. हा मंत्र म्हणून झाल्यावरती नंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर संकल्प कसा घ्यायचा आहे? संकल्प, मी गोत्रात उत्पन्न झालेला, तुमच्या स्वतःचं गोत्र कुठलं आहे, तुमचं नाव, मी या नावाचे स्वतःचे नाव घ्यायचे आहे. माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, शौर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविधता तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूची अखंड अचलन अभय भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अगमभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलित आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे वाचन 3, 5, 7, 11 पाठाचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर श्री गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. त्यानंतर ओम श्री गंगा म्हाळसासहित मणिमल्हाराय नमः या मंत्राचा जाप करून पुढील कृती करायची आहे. तर पहा, घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळेची टोपली, त्यात पाट अथवा चौरंग ठेवून टोपली आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेतील माती, गहू मिसळून भरवायची आहे. त्यानंतर त्यावर एक स्वच्छ धुतलेली मातीचा घाट, मातीचा जो घाट असतो आपण घटस्थापनेला यूज करतो, त्याला पिवळ्या रंगाची लोकरीचे 6 वेढे देऊन ठेवायचे आहे. जे आपल्याला पिवळ्या रंगाचा धागा भेटतो तो 6 वेळा गुंडाळून ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी, दुर्वा, पैसा, गंध, अक्षदा, विड्याची 5 पाने व आंब्याचा डहाळा लावावा. त्यानंतर घटाच्या चारही दिशेला पूर्व, उत्तर, नंतर दक्षिणेस, पश्चिमेस, नंतर हळदाचे उतरत्या हाताचे वरतून खाली उतरत्या हाताचे गंधाचे टिळे लावायचे आहे. घटावर तांब्याचा स्टीलचा ताटलीत तुम्ही भरून ठेवू शकता. हळदीचे अष्टगंध काढून ठेवायचे आहे. खालीलप्रमाणे खंडोबाची पूजा करावी. आता खंडोबाचा ध्यान मंत्र आहे, तुम्हाला मी तो ध्यान मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. तो ध्यान मंत्र तुम्ही म्हणायचा आहे आणि त्यानंतर मंत्र म्हणून टाकास नमस्कार करायचा आहे. जे पण तुमच्याकडे चांदीचा टाक असेल किंवा मल्हारी मार्तंडाची मूर्ती असेल त्याला तुम्ही नमस्कार करायचा आहे. आणि खंडोबाच्या टाकावर एक वेळी श्रीसुक्त व एक वेळ रुद्र अथवा शिव म्हणून अभिषेक करायचा आहे. घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे ठेवावी आणि त्यानंतर टाकाला झोपवायचे आहे. पानांवरती, विड्याच्या पानांवरती टाकाला झोपवायचे आहे. नंतर आता टाकाची तांबूची पूजा कशी करायची आहे ती मी सांगणार आहे. पंचोपचार पूजा त्याला म्हणतात. 1. श्री ओम मार्तंड भैरवाय नमः विलेपनार्थ चंदनाम समर्पितम, म्हणजे गंध लावायचा आहे त्या टाकाला. अलंकारार्थे अक्षताम समर्पयीम हद्रीम कुमकुम सौभाग्यद्रवीण समर्पयम, गंध लावायचा आहे, अक्षता वाहायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. मंत्राचे सर्व मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तसं तसं जाऊन तुम्ही मंत्र म्हणायचे आहेत. नंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः फुलं समर्पित करायचे आहे देवाला. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. अगरबत्ती धूप जो आहे तो ओवाळायचा, शक्यतो धूप ओवाळायचा आहे. अगरबत्ती देवाला वापरत नाही कारण त्याच्यामध्ये बांबू असल्यामुळे अगरबत्ती तुम्ही शक्यतो देवाला वापरू नये. त्यानंतर ओम मार्तंड भैरवाय नमः दीप दर्शायमी, दीप ओवाळायचा आहे आपला दिवा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. पंचामृतम नैवेद्य समर्पयीम, पंचामृत आहे ते देवाला तुम्ही वाहायचं, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे त्याचा. पूजेनंतर एक माळ घाटावर खालील मंत्राने बांधावी. मंत्र मी तुम्हाला देणारच आहे. ओम मा मालेय महामये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग तव नमये सिद्धिदा भव हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी. रोज घटावरील टाकाची दुरुचन पंचोपचार पूजा करून टाकास हळद व्हायची आहे. टाकास रोज पिवळ्या फुलांची माळ बांधायची आहे आणि आरती करायची आहे. 6 दिवस सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे वाचन करायचे आहे. आणि चंपाच्या षष्टीच्या दिवशी शंख किंवा घंटा ध्यानीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदे प्रणाम, अभिषेक व पूजा करावी. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य दाखवावा. नैवेद्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून नैवेद्य तसेच पुरणपोळीसुद्धा करायची आहे. आता तळी कशी भरायची आहे? तळी भरायची आहे. कुळधर्माचा वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टकल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरतात. त्यानंतर मध्यभागी तांब्याचा पैसा, सुपारी, नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. त्याची कलशही पूजा आट करतात. पाच मुलींना हात लावून तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व येळकोट सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करतात. तसेच काही प्रदेशात प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देवाची तळी भंडार करायचा आहे व त्यानंतर आता तळी भरताना म्हणावयाचा मंत्र. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरवबाबाचा चांदोबा, अगडबम नगाडा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरकर गोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नानापरी देवाचे शृंगारा, कोटा लागो शिखरा, खंडेरायाचा खडंका, भंडाऱ्याचा भडका, बोला सदानंदाचा येळकोट असे म्हणतात. हे म्हणताना हातात ड्युटी बुदली असते. विवाहापूर्वी कुलधर्म असेल तर भाऊबंदांच्या त्याच्या दिवट्या हातात द्यायच्या असतात. नंतर वरीलप्रमाणे जय जयकार करीत जेजुरीच्या दिशेने दिवटी बुदली घेऊन थोडे जायचे आहे. किमान 5 पावले चालावे. त्या त्या दिशेस खोबरे व भंडार उधळून जय जयकार करून घरी यायचे आहे. आणि नंतर नैवेद्य व पूर्णांच्या 14 दिव्यांनी आरती करावी.
जमल्यास धनगर जोडप्याला जेवू घालावे किंवा तुम्ही कुठल्याही जोडप्यांना नसेल तर जेवू घालू शकता. त्यानंतर षष्टीच्या दिवशी घटाची माती व टोपली नदीत विसर्जन करावे, स्वच्छ पाण्यात विसर्जन करावे आणि जमलेले हळद पुरुषांनी नित्य कपाळावर लावण्यास ठेवावी. राहिलेली जी हळद आहे ती तुम्ही दररोज तुमच्या कपाळाला लावायची आहे. तर अशा प्रकारे चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचे घटाचे संपूर्ण पूजाविधी करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास दुसऱ्यांनासुद्धा शेअर करा याबद्दल.